नमस्कार, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. धर्म आणि वाढवण्यासाठीची परंपरा ही चालत आली आहे. याच गोष्टीचा एक भाग म्हणजे बीडपासनं फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं रामगड. रामगडाची महती खूप जास्त आहे. दोनशे पन्नास पेक्षा जास्त वर्षाची रामगडाची परंपरा आहे आणि रामगडामध्ये रामबाबा पासून आतापर्यंतचे योगीराज महाराज शास्त्री यांच्यापर्यंतच्या वेगवेगळ्या गादी आहेत आणि रामगडाकडनं खूप चांगलं कार्य होतं, जसं की युवकांना व्यसनमुक्त करणं. आता पण मी इथं आहे आणि इथं रामगडावर सप्ताह चालू आहे. उद्या ramnavami आहे आणि त्यानिमित्ताने हा सप्ताह आहे. तर या सगळ्या गोष्टीबद्दल आजचे रामगडाच्या गादीवरचे जे महाराज आहेत, महाराज योगीराज शास्त्री यांनाच आपण बोलून घेऊया. महाराज नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराज, नेमकं या गडाबद्दलची थोडीशी माहिती आपण सांगा.
प्रभू रामचंद्राच्या स्पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, साक्षात प्रभू रामचंद्र या ठिकाणी आलेले, त्यांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी म्हणजे हा रामगड संस्थान आहे. दोनशे अडीचशे वर्षापासून ही रामगडची गादी परंपरा आहे. पहिले मूळ पुरुष या ठिकाणी सद्गुरू रामबाबा होऊन गेले. रामबाबाच्या नंतर परमपूजनीय गुरुवीर गोपाळ बाबा, येसू बाबा, परमपूजनीय गुरुवीर किसन बाबा, त्याचप्रमाणे परमपूजनीय गुरुवीर वैकुंठवासी लक्ष्मण बाबा आणि लक्ष्मण बाबाच्या नंतर आम्ही या परंपरेमध्ये सेवा करण्यासाठी आलो. आधी परंपरेनं जवळपास अडीचशे वर्षापासूनची श्री क्षेत्र रामगडाची परंपरा आहे.
या गडाबद्दलचे काही विशेष अशा जणू काही लोकांना माहीत पडाव्या अशा काही गोष्टी आहेत का?
हो, आहेत ना. इथं पूर्व म्हणजे ज्यावेळेस प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले होते त्या ठिकाणी त्यांनी तिथं बाण मारलेला आहे, त्याला रामकुंड आजही म्हणतात लोक. त्याच्या आता सुद्धा पाणी आहे त्याच्यामध्ये. सीताई साहेबांनी जिथं स्नान केलं त्याला तीर्थ म्हणतात, सीता तीर्थ. आज बी ते तीर्थात पाणी आहे, तिथेही लोक दर्शनाला जातात. रामकुंडातही लोक दर्शनाला जातात. इथे साक्षात प्रभू रामचंद्र मूर्तिरूपात विराजमान आहेत, भगवान पंढरीश परमात्मा आहेत आणि सद्गुरूंच्या जे पूर्व आश्रमी जे आमचे संत होऊन गेले त्या सर्व संतांच्या इथं समाधी आहेत. खूप या ठिकाणी आता ramnavamiचा उत्सव या ठिकाणी खूप आनंदाने आणि खूप उत्साहपूर्वक या ठिकाणी चालू आहे.
आणखीन एक बोलतोय, तरुणांना तुमच्याबद्दल विशेष आकर्षण आहे. तरुणाच्या मनात असे की तुम्ही तरुण म्हणजे आमचे महाराज तरुण, आणि आकर्षणाचा दुसरा एक मुद्दा आहे की तुम्ही असंख्य तरुणांना व्यसनमुक्त करण्यासाठी मेहनत करताय. नेमकं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर विशेष म्हणजे भगवंतांनी आमच्याकडे एक जिम्मेदारी दिली जे जनतेची सेवा करण्यासाठी. तर आम्ही तरुण असल्यामुळे आणि एक तरुणाचा एक विशेष वर्ग इथं आल्याच्यानंतर या रामगडाशी जुडलेला आहे. मग त्या इथं त्यांच्या खूप अस्मिता आहेत, प्रेम आहे रामगडाविषयी, रामगडाचे जे महंत आहेत त्यांच्याविषयी प्रेम आहे. म्हणून ते अस्मिता आणि प्रेम आमच्या मुखातून जर त्यांना आम्ही एखादा जर सूचना केली, एखादं मार्गदर्शन केलं, एखादा त्यांना उपदेश केला तर तो पटकन लागू होतो. या उद्देशानं आम्ही बरेचसे तरुण व्यसनमुक्त केलेत. हो, आणि ते व्यसनमुक्त केले जे तरुण आहेत त्यांना आमच्याविषयी असेल, संस्थांविषयी असेल, बाबाविषयी असेल खूप प्रेम आहे. त्याच्यामुळे ते इथं खूप अट्टहासाने सेवा करतात, प्रेम करतात आणि बराचसा तरुण वर्ग व्यसनापासून दूर झालेला आहे.
आपण ही गडाची गादी आपण सांगितल्याप्रमाणे चार वर्षापासून सांभाळताय. नेमकं गडाचा विकास कसा व्हावा याच्याबद्दलची आपली संकल्पना काय?
गडाचा विकास आमच्या रामभक्ताच्या माध्यमातून तो खूप चालू आहे, खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आम्ही बीडमध्ये आहोत, बीडच्या एम I D C एरियामध्ये आहोत आणि आत्ता जो विकास पाहताय, जो विकास आहे रामगडचा, हा खूप चांगल्या पद्धतीने विकास आहे. याच्यामुळेच लोक सगळे इथं भावूक आहेत, श्रद्धा आहे आणि दान धर्मही खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने चालू आहे.
मी आता पाहिलं, आम्ही थोडंसं वाट बघत होतो त्यावेळेस आपल्याकडे एवढा मोठा भक्तवृंद आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा मी तो आनंद पाहिला की माझे बाबा भेटले. तुम्ही आपण बाहेर होतात, बाहेरून परत आलात, बरेच भक्त परत गेलेले तुम्ही दिसल्यावर इथं आले. नेमकं हे सगळं बघितल्यावर काय वाटतंय?
आम्हाला खूप म्हणजे भक्ताविषयी अस्मिता आहे, प्रेम आहे आणि हे जे सर्व आमच्यावर जे प्रेम करतात हे आम्ही वैयक्तिक नाही हो, आम्ही त्या साधू संतांची सेवा करतो, आम्ही प्रभू रामचंद्राची सेवा करतो, आम्ही जनता जनार्दनाची सेवा करतो, म्हणून हा समाज आमच्यावर प्रेम करतो. हो.
या गडामध्ये काही नारळी सप्ताह म्हणून एक संकल्पना आहे, नेमकं त्याच्याबद्दल आपण भक्तगणांना सांगा ना.
नारळी सप्ताह हा परमपूजनीय गुरुवारी वैकुंठ असे आमचे किसन बाबा यांनी हे सप्ते प्रारंभ केला. त्याच्यानंतर आता जो हा नाम सप्ताह चालू आहे शेहेचाळीस वर्ष झाले, आता जो चालू आहे शेहेचाळीस वर्षाचा सप्ताह आहे इथं. तर हे सप्ताह फिरता सप्ताह आहे. आता पुढच्या वर्षापासून हे नारळ खाली फिरतं होणार आहे आणि खाली गावगाव हा नारळ फिरलं जाणार आहे. शेहेचाळीस वर्षाची नारळी सप्तेची रामगड संस्थांची परंपरा आहे.
नाही, मग हे सेहेचाळीस वर्षाची जर परंपरा आहे तर सेहेचाळीस वर्षानंतर यावेळेस आपल्याला मान मिळाला असं म्हणायचंय का?
यावेळेस मान मिळाला म्हणजे हा परमपूजनीय गुरु वैकुंठवासी लक्ष्मण बाबा वैकुंठवासी झाले. मग वै बाबांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या निमित्ताने एक सप्ताह इथं केला. बाबाची पंच्याहत्तर व्हावी आणि नारळी सप्ताह सगळ्या भक्तगणांची इच्छा होती. मग तो इथं पंचेचाळीस पंच्याहत्तर वर्ष बाबाच्या वयाची पूर्ण झाले ते म्हणून इथं झाला. तेव्हापासून चार वर्ष इथं मी हा सप्ताह केला. आता याच्यानंतर जे शे सत्तेचाळीस वर्ष आहे, आता खाली सत्तेचाळीस नारळ जाईल आणि सत्तेचाळीसव्या वर्षापासून हा सप्ताह आता खाली होत राहील.
नारळ जसा जाईल तसं त्या गावाला सप्ताह होईल. म्हणजे एका ठिकाणी लिमिटेड गोष्ट राहत नाहीये. प्रत्येक गावातल्या भक्तांना देवाचं कार्य करण्याचा आनंद मिळावा, भक्ती करता यावी, हा उदात्त उद्देश डोक्या डोळ्यासमोर ठेवून हा सप्ताह नारळ जसं जाईन तसं पुढं जाणार आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. मग याच्यात किती गावं असतील?
ह्याच्यामध्ये आमचे जवळपास शंभर गाव आहेत. रामगडला आता जे जॉईंट आहेत हे जवळ शंभर सव्वाशे गाव आहेत आणि प्रत्येक गावामध्ये जवळपास आपले चाळीस पन्नास सप्ते झाले चालू. आता प्रत्येक गावागावात वार्षिक नामसप्ते आहे. अजूनही राहिलेल्या गावाला नामसप्ते सुरू करण्याचा आमचा विचार आहे आणि भक्तांगणाची तशी इच्छा आहे.
आणखीन काही वैशिष्ट्य गडाबद्दल सांगायचं?
गडाबद्दलचं वैशिष्ट्य खूप अजून महत्त्वाचं आहे. प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले, रामबाबांची समाधी आहे साधू संतांच्या, पण सद्गुरू रामबाबांनी बारा मारुती या ठिकाणी स्थापन केले. ते चोही बाजूने रामगडचे रक्षक म्हणून, बारा गावचे मारुती म्हणून आजही प्रसिद्ध आहेत आणि बारा मारुतीचे मंदिर सुद्धा तयार होतात आणि काही दिवसात आम्ही बारा मारुतीच्या मूर्ती सुद्धा त्या ठिकाणी स्थापन करणार आहे. विकासाच्या पद्धतीने बारा मारुतीचे मंदिर खूप चांगले होतील, हा परिसरही खूप चांगला होईल आणि बीड शहराचं पर्यटन हे रामगड संस्थानशिवाय दुसरं पर्यटन होऊ शकत नाही.
आपण पाहतोय फक्त धार्मिकच नाही तर पर्यटन स्थळ पण रामगडाला बनवायचंय असा मानस महाराजांनी घेतलेला आहे. आणि तसं तर आपण बीड जिल्ह्यातले लोक आपल्याला पर्यटनासाठी तसं दूर जावं लागतंय, तर या दृष्टीने बीड तालुका, बीड जिल्हा आणि खास करून बीडवासी आहेत त्यांच्यासाठी मात्र ही फार मोठी पर्वणी आणि फार मोठी गोष्ट आहे. महाराज, या निमित्त आपण भक्तांना काय संदेश, म्हणजे शुभेच्छा?
आता आम्ही या निमित्ताने आमच्या सर्व रामभक्तांना शुभेच्छा ramnavamiच्या देऊ की प्रभू रामचंद्राचं प्राकट्य उद्या होत आहे, तर उद्याच्याला सर्व रामभक्तांनी रामगड ही आमच्या बीडची ayodhya आहे, हो, म्हणून आपल्याला ayodhyaला जाणं प्रत्येकाला शक्य नाही, म्हणून आपल्याला उद्याच्याला प्रभू रामचंद्राचं प्राकट्य आहे, रामजन्म आहे, रामजन्म महोत्सव आहे. रामगड संस्थांच्या वतीनं सर्व आमच्या रामभक्तांना ramnavamiच्या खूप हार्दिक शुभेच्छा देऊ.
गडावरचे बाबा त्यांच्यावर आपण मन मोकळे बोललो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही विचार करा, प्रभू रामचंद्र माई सीता या ठिकाणी मुक्काम त्यांनी केलेला आहे आणि या ठिकाणी मुक्काम करताना रामचंद्राने या ठिकाणी बाण मारला, तिथं आज पण पाणी आहे आणि सीतामाईने ज्या ठिकाणी आंघोळ केली त्या नाणीचं पण या ठिकाणी महत्त्व आहे. तर या सगळ्या गोष्टीचा फायदा जास्तीत जास्त भाविक भक्तांनी घ्यावा, या ठिकाणी भेट द्यावी. तिथं सात्विक विचार आहेत, अशा सात्विक भूमीवर जर आपण गेलो तर नक्कीच आपले विचार पण सात्विक होण्यासाठी मदत होते. हा संदेश मी आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देतोय. आमच्या चॅनलतर्फे बाबांना पण धन्यवाद म्हणतो की त्यांनी आमच्याबरोबर बोलण्यासाठी वेळ काढला आणि इथल्या सर्व भक्तगणांना पण मी त्यांचे आभार मानतो की ते या गडाच्या सानिध्यात आहेत.